नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या जरा थंडी वाढलेली आहे आणि जरा असा गारवा जाणवतोय. काही वेळा थंडी जाते, काही वेळा येते, पण एकूण जरा थंड थंड वातावरण दिसतंय. पण अशा वेळी वातावरण पुन्हा एकदा जरा थोडंसं तापलेलं आहे. काय होणार नक्की, काय चाललेलं आहे, महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे का, मुख्यमंत्री नक्की कोण होणार, एकनाथ शिंदेंचं काय होणार वगैरे बरीच चर्चा सुरू आहे. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलं आहे, सगळं ठरलेलं आहे. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री हे devendra fadnavis असणार आहेत, याच्यामध्ये काहीही शंका नाही. आता ठीक आहे, म्हणजे या प्रकारचे मतभेद हे स्वाभाविक असतात आणि जेव्हा तीन पक्ष एकत्र असतात तेव्हा अशा प्रकारचे मतभेद स्वाभाविक आहेत. मुळामध्ये आपण हे बघितलंय की आघाडी असो किंवा युती असो, मुख्यमंत्री ठरवताना बऱ्यापैकी वेळ लागतो. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीला असाच वेळ लागला होता आणि अशा प्रकारच्या गोष्टी होत असतात, त्यामध्ये काही फार आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही, हे मतभेद स्वाभाविक आहेत. शिवाय दुसरं असं आहे की एकनाथ शिंदेचं महत्त्व एकूणच वाढलेलं आहे आणि एकनाथ शिंदेच्या आपल्या काही अपेक्षा असू शकतात, त्यात काही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे. पण मला स्वतःला जे वाटतं आहे सुरुवातीपासून तेच मी पुन्हा सांगतोय की सगळं ठरलेलं आहे. devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणार आहेत आणि आत्ताच ठरलेलं नाहीये. महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती जिंकली आणि अर्थातच भाजपला सर्वात जास्त जागा मिळाल्या, भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरली, तर त्यानंतर devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार हे भाजपच्या श्रेष्ठींनी अगोदरच ठरवलेलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा शब्द कोणालाही अन्य दिला गेलेला नव्हता. एकनाथ शिंदेना सुद्धा तुम्हाला मुख्यमंत्री केलं जाईल अडीच वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष असा शब्द दिला गेलेला नव्हता. अजित पवारांना सुद्धा असं काही आश्वासन दिलेलं नव्हतं. devendra fadnavis मुख्यमंत्री होतील अशा प्रकारचं सूतोवाच जाहीर कार्यक्रमामध्ये अमित शहांनी एकदा केलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, अनेकांना आठवत असेल. पण तरीही ते फार काही थेटपणे बोलले नव्हते. पण हे भाजपमध्ये अंतर्गत मात्र ठरलं होतं. त्यामुळे devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं जवळपास भाजपनं तेव्हाच ठरवलेलं होतं. आता याच्यामध्ये गंमत काय झाली, एकनाथ शिंदेना सुद्धा ज्या त्यांच्या अपेक्षा उंचावल्या, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की बघा, म्हणजे निवडणूक जी लढवली गेली ती एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर लढवली गेली. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक लढवली गेली, हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेना असं वाटू शकतं की आपल्याला मुख्यमंत्री केलं जाईल. दुसरं असं की मुख्यमंत्री कोण याबद्दल जाहीरपणे थेटपणे कुठलंही विधान, सूतोवाच, संकेत वगैरे वेगळे, पण जाहीरपणे थेट विधान केलं गेलेलं नव्हतं. निकाल लागू द्या आणि निकालानंतर ठरेल कोण मुख्यमंत्री होईल ते. अशाच प्रकारचं विधान महाविकास आघाडीच्या पण नेत्यांचं होतं आणि महायुतीच्या पण नेत्यांचं होतं. त्यामुळे कोणीही मुख्यमंत्री होऊ शकतं अशाच प्रकारचं एक लक्षात घ्या. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा समजा महाविकास आघाडीला बहुमत मिळालं असतं तरीही मुख्यमंत्री पदाचा पेच असाच झाला असता, कदाचित याहून अधिक मोठा झाला असता.
आणि जर काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असत्या तर दिल्लीमध्येच मुख्यमंत्री ठरला असता, त्यामुळे याहून कदाचित जास्त वेळ गेला असता. हे भाजपमध्येच होत आहे असं मानण्याचं कारण नाही, हे महायुतीमध्येच होत आहे असं मानण्याचं कारण नाही, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हे घडू शकलं असतं. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षामध्ये समजा सर्वाधिक जागा मिळाल्या काँग्रेसला, पण काँग्रेस आणि एन सी पी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये केवळ एक दोन जागांचाच फरक आहे असं असतं तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा मुख्यमंत्री पदावर दावा केला असता आणि कदाचित त्याच्यावर चर्चा झाली पण असती. उद्धव ठाकरेंना समजा सर्वाधिक जागा मिळाल्या असत्या तर मुख्यमंत्री कोण हा काही मुद्दाच नव्हता, पण काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असत्या तर मात्र मुख्यमंत्री कोण यासाठी दिल्लीमध्ये बऱ्यापैकी चाचपणी झाली असती. आणि मग मुख्यमंत्री कोण होणार? आता मुख्यमंत्री काँग्रेसचे जे होऊ शकले असते त्यापैकी बहुतेक नेते पराभूत झाले, हा मुद्दा वेगळा, पण हे घडू शकलं असतं, हे महाविकास आघाडीबद्दल सुद्धा घडू शकलं असतं. महायुतीमध्ये हे घडतं आहे याच्यामध्ये काही वेगळं नाही. पण मी म्हटल्याप्रमाणे विधानसभेची निवडणूक ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढवली गेली, त्यामुळे एकनाथ शिंदेना असं वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे की मला मुख्यमंत्री केलं जाऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अगोदर जाहीर केलं नव्हतं, हा मुद्दा आहेच. तिसरा त्याहून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी योजना होती आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे हे एक सगळ्यात लाडके भाऊ ठरलेले होते, हे पण आपण पाहिलेलं आहे. पुढचा मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे हे भाजपसाठी मुंबईकरता महत्वाचे आहेतच, म्हणजे शब्दशः मुंबईसाठी महत्वाचे आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी पण होऊ शकते, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, ठाणे महानगरपालिकेची निवडणूक या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदे अत्यंतिक महत्वाचे आहेत भाजपसाठी. जर एकनाथ शिंदे नसतील तर भाजपला जे मुंबई जिंकण्याचं स्वप्न आहे, ठाणे पुन्हा एकदा घेण्याचं स्वप्न आहे, जिंकण्याचं स्वप्न आहे, एकनाथ शिंदेकडे तर ठाणे आहेच पण भाजपकडे सुद्धा, तर मुंबई आणि ठाणे हे दोन्ही जिंकण्यासाठी त्यांना एकनाथ शिंदे आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. त्यामुळे मुंबईसाठी एकनाथ शिंदे महत्वाचे आहेतच, पण दिल्लीसाठी त्याहून आहे. दिल्लीसाठी म्हणजे केंद्रासाठी. एक लक्षात घ्या, हे सरकार जे आहे हे सरकार मोदी सरकार नाही आहे केंद्रातलं, हे एनडीए सरकार आहे. आणि एनडीए सरकारमध्ये अर्थातच अर्थातच जे तीन घटक पक्ष अत्यंत महत्वाचे आहेत, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि तिसरे एकनाथ शिंदे. तर तिसऱ्या क्रमांकाचे सगळ्यात मोठे असे घटक पक्षनेते एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेचं महत्व त्या अर्थानं सुद्धा आहे. म्हणजे आत्ता खरं म्हणजे तुम्ही गंमत बघा, म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला एकशे बावीस जागा मिळालेल्या होत्या आणि तेव्हा शिवसेनेला जागा मिळाल्या होत्या त्रेसष्ट, आणि एवढ्या जागा मिळून सुद्धा शिवसेनेला तेव्हा उपमुख्यमंत्रीपद सोडा, साधी बरी मंत्रिपद पण नव्हती मिळाली. जे काही पाच मंत्रिपदे मिळाली होती त्यामध्ये अक्षरशः पर्यावरण वगैरे असे काही वाटेल ती मतं, म्हणजे त्या त्या मंत्रालयाला मी कमी लेखत नाही, पण साधारणपणे जो एक टी आर पी असतो त्या त्या मंत्रालयांचा तो लक्षात घेता अगदी सामान्य मंत्रिपद शिवसेनेच्या वाट्याला आली होती. उपमुख्यमंत्री पद शिवसेनेनं मागितलं पण नव्हतं, दिलं पण गेलेलं नव्हतं. अशा प्रकारचे ससे होलपट साठहून अधिक जागा मिळवून सुद्धा शिवसेनेच्या वाट्याला तेव्हा आली होती दोन हजार चौदा मध्ये. त्याच शिवसेनेला आत्ता मात्र एवढ्या कमी जागा मिळून सुद्धा त्या अर्थानं त्या तुलनेमध्ये आता सगळंच हवंय, मुख्यमंत्री पद सुद्धा हवंय, उपमुख्यमंत्री पद मिळेलच, त्याशिवाय त्यांना गृह हवंय, महसूल हवंय, अर्थ पण मध्ये सांगितलं जातंय, पीडब्ल्यू डी सांगितलं जातंय, नगरविकास सांगितलं जातंय, असं सगळं आहे. त्यामुळे ही सगळी चर्चा होत राहील. पण मी म्हटल्याप्रमाणे त्याला हे सगळे संदर्भ आहेत. पहिला संदर्भ आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं आले भाजपला सोडून, भाजपसोबत, शिवसेनेला सोडून, म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून भाजपसोबत एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं आले त्यामुळे एकनाथ शिंदेचं महत्व वाढलंय. कारण एकनाथ शिंदेंनी जोखीम पत्करलेली आहे, धोका पत्करलेला आहे आणि ते आले, त्यामुळे त्यांचं महत्व वाढलं. हा पहिला एक मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेसाठी ते महत्वाचे, तिसरा दिल्लीसाठी म्हणजे केंद्रासाठी ते महत्वाचे. या सगळ्या अनुषंगानं एकनाथ शिंदेंना अर्थातच ज्या प्रकारचं स्थान मिळालेलं आहे ते मिळणं स्वाभाविक आहे. आता गंमत अशी आहे की शेवटी एकनाथ शिंदेंना अगदी कमी जागांच्या भरवशावर ते जे काही चाळीस आमदार घेऊन आले तरी सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळालं. मुळामध्ये तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा एकनाथ शिंदेची तरी होती का माहिती नाहीये. एकनाथ शिंदेंना तेव्हा असं आश्वासन दिलं असेल असंही काही मला वाटत नाहीये. तेव्हा खरं म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis होणार हे गृहीत धरलं गेलेलं होतं, पण तेव्हा मात्र एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं गेलं आणि एवढंच करून भाजप थांबलं नाही. तेव्हा devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं. devendra fadnavisanची इच्छा अशी होती की मी सरकारच्या बाहेर राहीन, पण मुख्यमंत्री असणाऱ्या माणसांना उपमुख्यमंत्री पद घेणं हे बरोबर नाहीये. पण devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री केलं गेलं, devendra fadnavisanना ते घेतलं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेंना कमी जागा असताना सुद्धा मुख्यमंत्रीपद दिलं हे भाजपनं खरं म्हणजे मोठं काम केलं होतं, पुष्कळ केलं होतं. आता एकनाथ शिंदेंना आता आणखी काही द्यायचं उरलंय असं काही वाटत नाही कोणालाच, पण तरी सुद्धा एकनाथ शिंदेंची मागणी असू शकते. पण devendra fadnavis मुख्यमंत्री होणार याच्यामध्ये काही शंका नाही. तुम्ही मजा बघा, म्हणजे devendra fadnavis समजा एकनाथ शिंदे आले तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री झाले असते तर उलट पक्षी भाजपबद्दल जो काही असंतोष निर्माण झाला होता तो आणखी वाढला असता. devendra fadnavisanबद्दल जो असंतोष थोडासा होता किंवा बऱ्याच प्रमाणात तयार झालेला होता तो प्रचंड प्रमाणात वाढला असता. उलट पक्षी devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री केल्यामुळे भाजपच्या विरोधकांना सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं यापेक्षा सुद्धा devendra fadnavisanचं डिमोशन झालं याचा आनंद जास्त होता. आणि त्यामुळे तो असंतोष जो होता त्या असंतोषाला टाचणी लागली आणि बऱ्यापैकी संतुलन निर्माण झालं. हा पण त्यातला एक महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे तेव्हा आणि तेव्हा devendra fadnavisanना या प्रकारे मुख्यमंत्री करणं हे पण बरं दिसलं नसतं. त्यामुळे याच बरं पुन्हा गंमत अशी होती की त्या सगळ्या सगळ्या सरकारचं भवितव्य हे ठरणार होतं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर. जे सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे, ज्या सरकारला कायम आव्हान दिलं जात आहे, ज्या सरकारच्या वैधतेबद्दल सर्वसामान्य माणसं, विचारवंत, सिव्हिल सोसायटी आणि बाकी सगळेजण आक्षेप घेत आहेत, ज्या सरकारच्या अनुषंगानं माध्यमांमध्ये उलटसुलट चर्चा आहे, अशा सरकारचं मुख्यमंत्रीपद devendra fadnavisanनी घेतलं असतं तर कदाचित त्याला उलट बळ मिळालं असतं आणि उलट पक्षी तेच त्या सरकारबद्दलची नाराजी, असंतोष याच्यामध्ये आणखी वाढ झाली असती.
म्हणून तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणं आवश्यक होतं असं भाजपला वाटलं असेल, ती भाजपची खेळी असेल, भाजपचा डाव असेल. त्यामुळे आपोआपच भाजपनं हे सगळं केलं. भाजपनं दोन दोन सगळे पक्ष फोडले, त्यामुळे दोन नव्हे सुरुवातीला एकच पक्ष फोडला, भाजपनं पक्ष फोडला, भाजपनं महाविकास आघाडी सरकार पाडलं. याबद्दल जी नाराजी होती ती नाराजी devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री केल्यामुळे आपोआप कमी झाली. हा एक वेगळा प्रयत्न असावा असं मला वाटतं. एक भाग. दुसरा भाग असा, एकनाथ शिंदेचा चेहरा नवा होता, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे नवे होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल तसा असंतोष फार ग्रेट नव्हता. म्हणजे हे होतं, पण तो असंतोष प्रामुख्याने भाजपबद्दल होता. म्हणजे उद्धव ठाकरेंच्याबद्दल ज्या प्रमाणामध्ये सहानुभूतीची लाट तयार झाली त्याच प्रमाणामध्ये असंतोषाची लाट ही एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये नव्हती, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदेची पाठी कोरी होती. हळूहळू त्यांनी ज्या प्रकारे सगळं जे काही केलं त्यानंतर त्यांना एक स्वीकारार्हता मिळत गेली. लोकांनी स्वीकारलं की हे आपले मुख्यमंत्री आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे असंतोष वगैरे तयार झाला नाही. तर सगळ्या अर्थाने एकनाथ शिंदेना तेव्हा मुख्यमंत्री करणं आवश्यक होतं, ते केलं. आता मात्र devendra fadnavisanना मुख्यमंत्री करणं आवश्यक आहे भाजपसाठी, त्याची पण कारणं आहेत. ज्या प्रकारे तेव्हा एका या सगळ्या सायकोलॉजिकल कारणांसाठी, या मानसशास्त्रीय कारणांसाठी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणं आवश्यक होतं आणि devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री करणं पण आवश्यक होतं, तशाच मानसिक कारणासाठी आता devendra fadnavisanना मुख्यमंत्री करणं आवश्यक आहे. ती कारणं कुठली आहेत? पहिलं कारण पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये devendra fadnavisanना devendra fadnavis मी पुन्हा येईन असं म्हणाले. खरं म्हणजे ते पुन्हा आले सुद्धा. भाजप अधिक शिवसेना यांना स्पष्ट बहुमत होतं. उद्धव ठाकरेंनी आकस्मिकपणे निर्णय वेगळा घेतला, ते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाणार हे स्पष्ट झालं. त्यानंतर devendra fadnavisanनी शिवसेनेची समजूत घालण्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटलेल्या गटाला किंवा अजित पवारांना सोबत घेऊन शपथविधी घेतला पहाटेचा. मात्र तो फसला, आऊट घटकेचा ठरला. तीन दिवसामध्ये सरकार कोसळलं आणि तिथे devendra fadnavisanची प्रतिमा मलिन झाली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि मी पुन्हा येईन हे जे हे जे स्वप्न आहे devendra fadnavisanचं ते हवेत विरलं. त्यानंतर पुन्हा बऱ्याच चर्चांना त्यांना तोंड द्यावं लागलं. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र उपमुख्यमंत्री झाले. त्याबद्दल पण त्यांना बऱ्याच मानहानीला तोंड द्यावं लागलं. ही सगळी जी मानहानी, मानखंडना, प्रतिमा मलिन होणं जे होतं ते सगळं devendra fadnavis अत्यंत शांतपणे, धीरोदात्तपणे सहन करत राहिले. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला परत सांगतोय, व्यक्ती म्हणून हा विचार केला पाहिजे. तुमचं वैचारिक भूमिका काही का असेना, पण हे मान्यच केलं पाहिजे की devendra fadnavis हे सगळं सहन करत राहिले. एखादा अन्य माणूस असता तर खचून गेला असता की काय हे, की एवढ्या प्रकारच्या अवमानाला मला तोंड द्यावं लागतंय, एवढ्या प्रकारच्या मानहानीला मला तोंड द्यावं लागतंय, एवढी मानखंडना माझी होते आहे, सगळे लोक मला अवमानित करतायत. पण ते शांतपणे काम करत राहिले, त्यांचं जे काम आहे ते करत राहिले.
पण पण आता ती जी प्रतिमा मलिन झाली होती ती प्रतिमा पुनर्प्रस्थापित करायची असेल तर आता devendra fadnavisांना मुख्यमंत्री करणं आवश्यक आहे. कारण ती प्रतिमा मलिन केवळ devendra fadnavisांची झाली नाही, ती मलिन प्रतिमा भाजपची झाली आणि त्यामुळे भाजपचं केडर नाउमेद झालं की आमचा नेता या प्रकारे त्याला त्याचं खच्चीकरण होत आहे, आमच्या नेत्याबद्दल या प्रकारे बोललं जात आहे, आमचा नेता अपयशी ठरतोय. आणि एवढं सिंगल लार्जेस्ट पार्टी असताना, बरं केवळ सिंगल लार्जेस्ट पार्टी नाही, एकशे पाच जागा आणि इकडे चाळीस जागा, चाळीस जागा असणारा नेता खा मुख्यमंत्री होतो, एकशे पाच जागा असणारा नेता उपमुख्यमंत्री होतो, ही भाजपसाठी अत्यंत मानहानीकारक अशी गोष्ट होती. त्यामुळे devendra fadnavis हा भाजपचा महाराष्ट्रातला चेहरा झालेला होता किंवा चेहरा आहे. devendra fadnavisांची प्रतिमा मलिन होणं म्हणजे भाजपची प्रतिमा मलिन होणं म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना नाउमेद केलं जाणं, हे सगळं सुरू झालेलं होतं. आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा भाजपच्या कार्यकर्त्याला, केडरला बळ द्यायचं असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भाजपला भाजपचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय पर्यायच नव्हता. सलग पाच वर्ष सलग पाच वर्ष भाजपला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. म्हणजे काय गंमत बघा, दैव दुर्विलास कसा असतो बघा. म्हणजे शिवसेनेला अडीच वर्ष काय, एक वर्ष पण मुख्यमंत्रीपद देणार नाही म्हणून भाजपनं सरकार स्थापन केलं नाही. आणि प्रत्यक्षात तर आम्हाला पाच वर्ष मुख्यमंत्रीपद पाहिजे ही भाजपची मागणी होती. प्रत्यक्षात भाजपला पाच वर्ष काय, एक दिवसही मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. ते तीन दिवसांचा अपवाद, एक दिवसही मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. याच्या उलट शिवसेनेला मात्र पाच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं. अडीच वर्ष उद्धव ठाकरेंची, अडीच वर्ष एकनाथ शिंदेची, पाच वर्ष मिळालं. पण आता या सगळ्यातून जे काही प्रतिमा मलिन झाली होती, ज्या प्रकारचे विनोद होत होते, ज्या प्रकारची टिंगल टवाळी केली जात होती, ज्या प्रकारचं ट्रोलिंग होत होतं, या सगळ्यामुळे भाजप भाजपला ट्रोल केलं जात होतं, devendra fadnavisांना ट्रोल केलं जात होतं, या सगळ्या अनुषंगानं आता जर हे सगळं बदलायचं असेल तर काही झालं तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री भाजपचा असलाच पाहिजे, क्रमांक एक. क्रमांक दोन, भाजपचा मुख्यमंत्री म्हणजे devendra fadnavis असले पाहिजेत, कारण devendra fadnavis आणि भाजप महाराष्ट्रातली यांचा चेहरा एकच असल्यामुळे किंवा महाराष्ट्रातल्या भाजपचा चेहरा devendra fadnavis असल्यामुळे या प्रकारे हा बदल हे जे काही झालं त्यामुळे काही झालं तर devendra fadnavisांना मुख्यमंत्री करणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की devendra fadnavis मुख्यमंत्री होतील याच्यामध्ये काही शंका नाहीये. हा दुसरा मुद्दा. पुढचा मुद्दा पुढचा भाग असा आहे, मी मागे म्हटलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शताब्दी वर्ष आहे. आर एस एस दोन हजार पंचवीस मध्ये शंभर वर्षांचे होते. एकोणीसशे पंचवीस मध्ये स्थापना झाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, त्यांना आता शंभर वर्ष होत आहेत. अशा वेळी शताब्दी साजरी करत असताना मुख्यमंत्री संघाचा असला पाहिजे, आर एस एसचा असला पाहिजे. आणि आर एस एसचा मुख्यमंत्री म्हणजे कोण? devendra fadnavis. तर devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार हे केव्हाच ठरलेलं होतं. तुम्हाला मी सांगू का, आत्ता मुख्यमंत्री पदाचे जे पर्याय आहेत महायुतीकडे, त्यामध्ये devendra fadnavis सर्वोत्तम आहेत हे नाकारून चालणार नाही. Devendra Fadnaviसांचे दोष, गुण वगैरे समीक्षण मी करत बसत नाही. आत्ता आपल्याकडे काय पर्याय आहेत त्याच्या अनुषंगाने आपण बोलतोय. एक गंमत बघा, वसंतराव नाईक यांच्यानंतर devendra fadnavis हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री की ज्यांनी टर्म पूर्ण केली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही टर्म त्यांनी पूर्ण केली पाच वर्षांची. यापूर्वी अशी टर्म कोणीच पूर्ण केली नाही. वसंतराव नाईकांनी केली होती, त्यानंतर devendra fadnavis यांनी केली. बाकी सगळे नेते खूप मोठमोठे नेते होते, पण त्यांना टर्म पूर्ण करता आली नाही, टर्म पूर्ण मिळाली नाही. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, सगळ्यात महत्वाचे नेते, पण ते केंद्रामध्ये गेले तर त्यांना ते टर्म पूर्ण करता आली नाही. वसंतराव नाईकांनी टर्म पूर्ण केली. शरद पवार हे महाराष्ट्राचे एवढे महत्वाचे आणि मोठे नेते, पण त्यांना सुद्धा टर्म पूर्ण करता आली नाही. त्यांना तीन वेळा मुख्यमंत्रीपद मिळालं, पण तिन्ही वेळा त्यांना पूर्ण टर्म कधीच मिळाली नाही. वसंतदादा पाटील यांनी कदाचित टर्म पूर्ण केली असती तर शरद पवारांनी पुनर्चा प्रयोग केला नसता, पण त्यांना ते टर्म पूर्ण करता आली नाही. विलासराव देशमुख हे खरं म्हणजे नऊ दहा वर्षे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, पण सलग टर्म त्यांना पूर्ण करता आली नाही. त्यामुळे devendra fadnavis हे पहिले वसंतराव नाईकांनंतरचे नेते की ज्यांनी टर्म पूर्ण केली. आणि म्हणून मला असं वाटतं की मुळामध्ये टर्म पूर्ण केली हा एक भाग झाला. दुसरा भाग असा की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री पदी devendra fadnavis होते. आणि मी मुद्दाम सांगतोय कारण चौदा ते एकोणीस या पाच वर्षांमध्ये मी जाहीरपणे सांगितलंय, या पाच वर्षांमध्ये मी devendra fadnavis यांच्या सतरा मुलाखती केल्या, सतरा मुलाखती केल्या, डिजिटल, टेलिव्हिजन, प्रिंट, सतरा मुलाखती केल्या. आणि माझी एक गोष्ट लक्षात आली, जी गोष्ट आपल्यापैकी अनेकांच्या लक्षात येऊ शकते, Devendra Fadnavisांना महाराष्ट्राचा आवाका आहे. महाराष्ट्र काय आहे त्याचा आवाका आहे. दुसरं असं की Devendra Fadnavisांची एकूण प्रशासनावर पकड आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की devendra fadnavis हे व्यवस्थापक म्हणून व्यवस्थापन कौशल्य या अर्थानं उत्तम आहे. चौथी गोष्ट पक्षासाठी अशी आहे की पक्ष संघटना म्हणून ते एकाच वेळी मुख्यमंत्री पण असतात आणि त्याच वेळी पक्ष वाढला पाहिजे याच्या अनुषंगाने पण जोरकसपणे काम करतात. अनेकांना हे जमत नाही. मुख्यमंत्रीपद आलं की पक्षाकडे दुर्लक्ष होतं किंवा पक्ष संघटनेकडे फार लक्ष दिलं की इकडे सत्ता मिळत नाही, अशा अनेक गोष्टी असतात. दोन्ही तुम्हाला एकाच वेळी करता आलं पाहिजे, सत्तेमध्ये पण असलं पाहिजे, पक्ष संघटनेकडे पण लक्ष देता आलं पाहिजे. Devendra Fadnavisांनी त्यांच्या त्या कालावधीमध्ये त्या गोष्टी केल्या. म्हणजे मी तेव्हा गमतीने असं म्हटलं होतं की Devendra Fadnavisांकडे नरेंद्र मोदींचा चेहरा पण आहे आणि अमित शहांची व्यूहरचना पण आहे. एकाच वेळी ते दोन्ही रोल करत असतात. ज्याप्रमाणे केंद्र स्तरावर आपण बघितलं तर भाजपमध्ये निवडणुकांचं व्यवस्थापन म्हणजे अमित शहा आणि पोस्टर बॉय नरेंद्र मोदी. महाराष्ट्रामध्ये मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांमध्ये devendra fadnavis नरेंद्र मोदी पण होते आणि अमित शहा पण होते.
हे सगळं काम त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ते कुठल्याही कार्यक्रमांमध्ये, जे मी अनेकदा सांगितलं की शरद पवारांच्या बद्दल मला जे नेहमी वाटतं की शरद पवारांना तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला बोलवू शकता. एखाद्या पुस्तकाचं प्रकाशन आहे त्याला तुम्ही शरद पवारांना बोलावू शकता आणि शरद पवार पुस्तक प्रकाशन समारंभामध्ये उत्तम भाषण करू शकतात. आता ताजी बातमी आलेली आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे दिल्लीत होत आहे त्याचे स्वागताध्यक्ष शरद पवार असणार आहेत. तर शरद पवारांना हे साहित्य, संस्कृती, विज्ञान, कला, कुस्ती, ऑलिम्पिक, क्रिकेट या सगळ्याच गोष्टींमध्ये एकसमयावच्छेदे करून म्हणजे एकाच वेळी सगळ्या गोष्टींमध्ये रस असतो. Devendra Fadnavisanबद्दल मी त्या कालावधीत बघितले, नंतर पण पाहिलंय. devendra fadnavis हे सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये फार वेगळ्या स्वरूपाचं छान बोलतात. एखाद्या नाटकाच्या कलासक्त कार्यक्रमांमध्ये त्या प्रकारचं बोलतात. तरुणाईशी बोलताना वेगळ्या प्रकारचा संवाद करतात. तर त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टींची समज पण आहे, भान आहे, कुठल्या व्यासपीठावर काय बोललं पाहिजे हे पण आहे. निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये प्रचार करताना ते ज्या प्रकारे बोलतात ते मात्र भयंकरच असतं. ते जे काही बोलतात त्याला जरा अरे साव सावकाश बोला असं म्हणण्याची वेळ येते. पण तिथले म्हणजे निवडणुकीचा प्रचार करणारे devendra fadnavis आणि नंतरच्या एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये असणारे devendra fadnavis याच्यामध्ये फरक आहे. हा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा देशातला एका अर्थानं सगळ्यात महत्त्वाचा मुख्यमंत्री असतो. उत्तर प्रदेश कितीही महत्त्वाचं असलं, म्हणजे उत्तर प्रदेश किती मोठं असलं, महाराष्ट्रापेक्षा उत्तर प्रदेश मोठा आहे. पण माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा त्याहूनही मोठा महत्त्वाचा असतो, कारण महाराष्ट्राकडे मुंबई पण आहे, मुंबईमध्ये बॉलिवूड आहे, महाराष्ट्राकडे एवढं सगळं आहे. त्यामुळे त्या अर्थानं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा राष्ट्रीय स्तरावर, जागतिक स्तरावर फार महत्त्वाचा माणूस असतो. त्याचं ज्या ज्या प्रकारे भाषांवर प्रभुत्व हवं, मराठीवर, हिंदीवर, इंग्रजीवर, ते Devendra Fadnavisanकडे आहे. devendra fadnavis उत्तम हिंदी बोलतात, अस्खलित इंग्रजी बोलतात, चांगलं मराठी बोलतात आणि सगळ्या भाषांमध्ये उत्तम अभिव्यक्त होऊ शकतात. ही पण त्यांच्या जमेची बाजू आहे. पुढचा मुद्दा, वय हातामध्ये आहे, तरुण आहेत, आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याच अर्थाने devendra fadnavis हे या पदासाठी महायुतीतल्या उमेदवारांपैकी मी सांगतोय, म्हणजे तुम्ही मला परत काहीतरी एकदम यशवंतराव चव्हाण वगैरे हा सगळा वारसा सांगू नका. माझा मुद्दा असा आहे की आत्ता जे आत्ता जे पर्याय महायुतीसमोर आहेत त्यामध्ये devendra fadnavis सर्वोत्तम आहेत हे आपण मान्य केलं पाहिजे. ते सर्वोत्तम आहे, त्यांच्यामध्ये दोष काय आहेत आणखी काय आहे त्याची चर्चा आपण वेळोवेळी केलेली आहे. पण आत्ता जेव्हा गुण आणि दोष या सगळ्याचा विचार केला तर devendra fadnavis सर्वोत्तम आहेत. त्यामुळे devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं, आणि पुन्हा तुम्हाला मी गंमत सांगतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस devendra fadnavis मुख्यमंत्री होते. एकोणीस ते चोवीस हे पाच वर्ष त्यांच्या वाट्याला ज्या प्रकारची आलेली आहेत, मला असं वाटतं की या पाच वर्षांनी त्यांना खूप काही शिकवलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कुठल्याच नेत्याच्या वाट्याला एवढ्या प्रकारचा कालखंड आला नसेल की ज्या प्रकारे Devendra Fadnavisanना सहन करावं लागलं, ज्या प्रकारे Devendra Fadnavisanना सोसावं लागलं, ज्या प्रकारे Devendra Fadnavisanना त्रास झाला. आणि एक लक्षात घ्या, त्यामध्ये त्यांच्याही चुका असतील, त्यांचेही दोष असतील, चुका असोत दोष असोत, पण devendra fadnavis पुन्हा येत असताना मी पुन्हा येईन असं ते म्हटले होते दोन हजार एकोणीसला. ते पुन्हा येईन सिद्ध करण्यासाठी त्यांना आणखी पाच वर्ष लागले. मला असं वाटतं की या पाच वर्षांनी त्यांना बरंच काही शिकवलेलं आहे आणि चुका दुरुस्त करणं हा devendra fadnavis स्वभाव असू शकतो. मला असं वाटतं की त्या चुकांची दुरुस्ती devendra fadnavis निश्चितपणे करतील. ज्यामुळे त्यांची प्रतिमा मलिन झाली, ज्यामुळे बाकीच्या अनेक गोष्टी झाल्या, त्यावर ते काम करतील आणि अधिक चांगल्या पद्धतीचे मुख्यमंत्री म्हणून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत त्यांनी जे काम केलं कदाचित त्यापेक्षाही अधिक सक्षमतेनं वेगळ्या प्रकारचे मुख्यमंत्री म्हणून ते महाराष्ट्राला मिळतील असं मला वाटतं. नव्या मुख्यमंत्र्यांना आपण शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. एक लक्षात घ्या की शेवटी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा चेहरा असतो. महाराष्ट्राच्या त्याच्याकडून खूप अपेक्षा असतात आणि मला कायम असं वाटत आलं आहे, एकदा तुम्ही मुख्यमंत्री झालात तर तुम्ही कुठल्याही पक्षाचे उरत नाही. मुख्यमंत्री हा भाजपचा नसतो, मुख्यमंत्री हा महायुतीचा नसतो, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा असतो. आणि म्हणून मला खात्री आहे की devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडून आशा बाळगाव्यात, त्यांच्याकडून अपेक्षा ठेवाव्यात, अशा प्रकारचंच काम ते करतील, अशा प्रकारचा राज्यकारभार त्यांचा असेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि अर्थातच त्यासाठी आपल्या शुभेच्छाही आहेत, आपल्या सदिच्छाही आहेत. आणि जर या प्रकारचं काम त्यांनी केलं नाही तर आपला अंकुश असणारच आहे. आम्ही भारताचे लोक, आपला अंकुश असणारच आहे. त्यामुळे मुख्यमंत्री झाले devendra fadnavis किंवा आणखी कोणीही तरी आपला अंकुश त्यापेक्षाही महत्त्वाचा आहे. कारण सर्वसामान्य माणूस हा मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्यापेक्षाही अधिक महत्त्वाचा असतो, हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. एनिवे, devendra fadnavis यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाकीच्या गोष्टी ज्या काही असतील, म्हणजे मंत्री कोण होणार, मंत्रिपद कोणाला मिळणार वगैरे वगैरे, हे सगळे पेच असतातच, ते पेच बऱ्यापैकी मिटतील अशी मला खात्री आहे. आणि मला याची पण पूर्णपणे खात्री वाटते की महायुतीतले तिन्ही पक्ष एकत्रितपणे शपथविधी सोहळ्याला अर्थातच सोबत असतील. devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्री होण्याला हे सगळेजण साक्षीदार असतील, सोबत असतील आणि त्यांच्याही सदिच्छा devendra fadnavis यांच्या सोबत असतीलच. एक शल्य मात्र मनामध्ये असणार आहे की या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता असणार नाही. मुख्यमंत्री ठरला पण विरोधी पक्षनेता मात्र असणार नाही, विरोधी पक्षनेता मात्र ठरणार नाही. हे शल्य मात्र मनामध्ये आहे, ही सल मात्र मनामध्ये आहे. कारण मुख्यमंत्री जेवढा महत्वाचा तेवढाच विरोधी पक्षनेता, शॅडो सीएम तेवढाच महत्वाचा. एनिवे, जे आहे ते आहे, पुढे काय होईल आपण बघत राहू. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.